जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहताना आपण साधक लक्षण निरूपण पाहतोय. साधक त्याच्या अंतरंगामध्ये कशा कशा प्रकारे अभ्यासात राहतो हे सांगताना समर्थ म्हणतात, कामापासून सुटला, क्रोधापासून पळाला, मद मत्सर सांडिला एकीकडे, कुळाभिमानासी सांडिले, लोक लाजेस लाजविले, परमार्थास माजविले विरक्ती बळे, अविद्येपासून फडकला, प्रपंचापासून निष्ठला, लोभाचे हातीचा गेला अकस्मात, थोरपणासी पाडिले, वैभवासी लाथाडिले, महत्वासी झिंजाडिले विरक्ती बळे, भेदाचा मडघा मोडिला, अहंकार सोडून पाडिला, पायी धरून आपटिला संदेह शत्रू, विकल्पाचा केला वधू, थापे मारिला भवसिंधू, सकळ भूतांचा विरोधू तोडून टाकिला, भवभयासी भडकाविले, काळाचे टांगे मोडिले, मस्तक हाणूनी फोडिले जन्ममृत्याचे. समर्थ त्यांच्या शैलीमध्ये वर्णन करतायत. या सर्व ओव्यांमध्ये कोणता गाभा आहे आपण पाहूया. पुढचीही ओवी महत्त्वाची आहे पहा. देहसंबंधावरी लोटला, संकल्पावरी उठवला, कल्पनेचा घात केला अकस्मात. सर्व अभ्यास देहबुद्धीपाशी द्वैतापाशी येऊन अडकतो आणि साधक नेमकं ते द्वैतच मोडून टाकतो. काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर हे षड्रिपू असतील किंवा कुळाचा अभिमान असेल, लोकांची लाज असेल, अविद्या असेल, प्रपंचाची बाधा असेल, मोठेपणाची हाव असेल, वैभवाची हाव असेल, या सगळ्या गोष्टी द्वैतामधूनच तर आल्या ना. द्वैतच जर राहिलं नाही तर या गोष्टी असून नसल्यासारख्याच आहेत. आपण फणसाचे गरे काढताना हाताला तेल लावतो पहा. फणसाचे गरे जर तेल न लावता काढले तर तो चिकटणारच हाताला. जो साधक नाही त्याला ते चिकटतात आणि जो साधक आहे तो हाताला तेल लावून गरे काढतो. प्रपंचामध्ये पण गोडी नाही असं नाही. आपण हे निरूपण ऐकू शकतो, प्रपंचामध्येच आहे हे. भगवंताची पूजा करू शकतो, हेही प्रपंचातच आहे. भगवंताला अर्पण करून सर्व कर्मांचा आनंद घेऊ शकतो. कबीर शेले शिवायचे, जनाबाई शेण्या थापायची, सगळे काही भगवंताच्या अनुसंधानातच होते. प्रपंचच पण भगवंताच्या अनुसंधानात संतांनी तो गोड केला. साधकाचा हा अभ्यास त्याला असा हा प्रपंच गोड करायला शिकवतो. आपल्या आत जर आपण प्रामाणिकपणे डोकावून पाहिलं तर आपण साधकाच्या मार्गावर आहे की नाही लगेच आपल्याला कळून येईल.
इथं या समर्थांच्या विचारांचा विपर्यास मात्र करता कामा नये. अहो, कामक्रोधापासून जर दूरच गेलो तर मी संतच झालो नाही का? मग संत साधक कुठे असतात? किंवा समर्थ म्हणतायत भेदाचा मडघा मोडीला, अहंकार सोडून पाडिला, म्हणजे अहंकार गेल्यावर तो देवच झाला नाही का? तर मग इथं साधक दशा कोणती? असा विपर्यास करू नये. आपल्या आत डोकावून पाहिलं तर आपल्या आत जर काळजी, चिंता, तळमळ, व्यग्रता, भीती अशा गोष्टी सापडत असतील तर निश्चित समजावं की आपण साधनेच्या मार्गावरती नाही. ही गोष्ट गांभीर्याने घ्यावी लागेल, कारण मनुष्य जीवन हे सतत बदलत असतं. समजा आपण आत्ता गोंदवल्यात आहे, समाधी पुढे आहे, तर तसंच आपण सकाळी नसतो, तसंच आपण रात्री नसतो. कधी कोणता विषय आपल्यावरती घाला घालेल सांगता येत नाही. कधी कोणत्या विकाराच्या तावडीत आपण सापडू सांगता येत नाही. म्हणजे आत्ता साधक दशा आहे तर नंतर साधक दशा नाही असं होऊ शकतं. समर्थ म्हणतायत की खऱ्या साधकाचा असं असत नाही. प्रयत्नपूर्वक त्यानं आपली अवस्था धरून ठेवलेली असते. म्हणजे त्याच्या जीवनात राग येईल अशा घटना घडणार नाहीत का? किंवा त्याच्या जीवनामध्ये इतर कुठले विकार येतील अशा घटना घडणार नाहीत का? तर त्या घडतात, पण त्या घडत असताना तो त्याच्या अंतरामध्ये सावध राहतो. याचा अर्थ कामापासून सुटला, क्रोधापासून पळाला. असं पहा, आपण रस्त्यानं चाललो आहे आणि एक कुत्रं मरून पडलं आहे, त्याचं शरीर कुजलेलं आहे आणि त्यातून दुर्गंधी येत आहे. तर आता त्याच्याजवळ बसून आपण अन्न सेवन करायला जाऊ का? साहजिकच आपण ती वाट बदलून दुसरीकडे जाऊ. असं आपण ज्या गोष्टीची आपल्याला किळस येते त्या बाबतीत जसं करतो, तसंच जो साधक आहे तो काम, क्रोध, मोह, मत्सर या गोष्टींपासून दूर जातो. दिसतात त्या गोष्टी, आलेल्याही कळतात, पण आल्या तरी तो स्वतःला लागून घेत नाही. पूर्वी निरूपणात आपण एकदा भिकाऱ्याचं उदाहरण पाहिलंय पहा. आपल्या दारात तो येतो, आपलं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करतो. आपल्यालाही माहीत असतं दरवाजात भिकारी आलाय, पण आपण त्याची पाद्यपूजा करायला जात नाही, त्याला आत बोलवून घेत नाही. आपल्याला माहीत आहे की त्याला भीक घालायची नाही. आपण त्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष करतो. तो त्याच्या परीनं प्रयत्न करतो आपलं लक्ष वेधून घेण्याचा, गाणं गाईल किंवा नाच करेल किंवा काहीही करेल, पण आपण ठरवून त्याच्याकडे लक्ष देत नाही. शेवटी त्याला कळतं की इथं भीक मिळणार नाही आणि पुढच्या दरवाजात तो निघून जातो. साधक आपल्या षडविकारांच्या बाबत अगदी असंच करतो. यालाच समर्थ सुटला, पळाला, सांडिला असे शब्द वापरतात. कामापासून सुटला, क्रोधापासून पळाला, मद मत्सर सांडिला एकीकडे.
आपण आपल्या कामात व्यस्त आहोत आणि त्या कामात राहून आपण असं ठरवलं आहे की भिकाऱ्याकडे दुर्लक्ष करायचं. तसंच साधक त्याच्या अनुसंधानामध्ये व्यस्त राहतो. तिथे जर व्यस्तता असेल तर विकारांकडे लक्ष द्यायला वेळ कुठे आहे? विकार येतील, कारण विकार प्रकृतीतून येतात. त्याचा जो देह आहे त्याच्यामध्ये रज तम सत्व हे गुण आहेत, पंचमहाभूते आहेत, त्याची म्हणून त्याला एक प्रकृती मिळालेली आहे. वासनेमध्येच त्याचाही जन्म झालेला आहे. हे सगळं जवळ असल्यामुळं त्या त्या गोष्टी त्याच्या दारात येणार. पण तो गुरुपदिष्ट साधनेमध्ये स्थिर असल्यामुळं भिकाऱ्यांकडं पूर्ण दुर्लक्ष करतो. काही नारळाच्या झाडांवरती पत्रे ठोकून लावलेले असतात पहा. खारुताई झाडांवरती चढते आणि कोवळे असलेले नारळ कुरतडून कुरतडून खाली पाडते. ते तिनं करू नये म्हणून ते पत्रे ठोकतात. आता नारळ नैसर्गिक आहे, खारुताई पण निसर्गाचा भाग आहे. जिथं नारळाचं झाड तिथं ती येणारच आहे. उपाय म्हणून आपण पत्रा ठोकला. तसं साधकाजवळ साधनेचे उपाय आहेत. निसर्गतः त्याच्याजवळ कामक्रोध गोष्टी असणारच, पण उपायांनी तो त्यांपासून बाजूला राहतो. आणि हा उपाय प्रासंगिक नाही, तर ज्याचा कायम चालतो तो साधक असतो. आता कुळाभिमान, लोकलाज किंवा अविद्या, प्रपंचाचा संग, लोभाचे प्रसंग किंवा मोठेपणाचे प्रसंग, वैभवामध्ये अडकणं असे प्रसंग हे कायमच येत असतात जीवनामध्ये. आपण पहा, आपल्या बँकेमध्ये किती पैसे आहेत याचा विसर सहजासहजी आपल्याला पडत नाही. आपल्याला पक्कं ठाऊक असतं की किती रुपये आपल्याजवळ आहेत. जर शेअर्समध्ये वगैरे गुंतवणूक सुरू असेल तर पैशासंबंधीचे विचार बरोबर असतातच. हे विचार केवळ बुद्धीत न राहता आपल्या भावामध्ये उतरलेले असतात. मी अमुक अमुक संपत्तीचा मालक, मी अमुक अमुक घरांचा, अमुक अमुक जमिनीचा मालक, हे इतकं खोल गेलेलं असतं की त्या भावामधूनच आपण जीवन जगत असतो. मग ज्याच्याजवळ संपत्ती नाही त्याच्याबद्दल आपण तिटकारा करूच असं नाही. प्रेमानंही आपण प्रसंगी सगळ्यांशी वागू, पण आपल्यातील हा भाव जात नाही की माझ्याजवळ संपत्ती आहे. कुणाला काही देण्याची वेळ आली तर थोडंसं राखून आपण देतो. 500 रुपये तेव्हा देतो जेव्हा खिशामध्ये 5,000 50,000 असतात तेव्हा. आता अर्थातच व्यवहार सांडून सगळंच द्यावं असं श्री महाराजही सांगत नाहीत, पण आपल्यामध्ये जो आपल्या संपत्तीप्रती असलेला आपलेपणा आहे, आसक्ती आहे, त्याचा विषय इथे सुरू आहे. साधकाजवळ ती असत नाही आणि ती नसल्यामुळं ती परिणाम स्वरूपानं दिसून येत नाही.
आसक्ती असेल तर परिणामांनी दिसून येते. काळजी, चिंता, तळमळ, अस्वस्थता, संताप या गोष्टी आसक्तीला असतातच. चार पैशांना जरी कोणी आपल्याला लुबाडले तरी आपल्या संतापाचा पारा वरती जातो. का? तोंडानं म्हणतोच ना की श्री महाराजांनी पैसे दिले आहेत, ते नीट सांभाळणं आपलं कर्तव्य आहे. पण दैववशात अशी घटना घडली की ते जवळचे निघून गेले तर त्याचा त्रास का व्हावा? त्याचा त्रास होतो, तडफड होते, याचाच अर्थ ते श्री महाराजांनी दिले असं आपण मानलं नाही, माझे आहेत असं मानलं. श्री महाराजांच्या कृपेनं गाडी मिळाली असं म्हणतो, पण गाडीला चुकून कुणाचा धक्का लागला तरी संताप येतो. अशा पद्धतीनं आपण बोलताना पारमार्थिक वाक्य बोलतो, पण आतून भाव तसा असत नाही, आपला अभिमान टाकलेला असत नाही आणि तो आसक्ती रूपानं प्रत्येक ठिकाणी गुंतलेला असतो. समर्थ सांगतायत की साधक या गोष्टीची जणू मानच मोडून टाकतो. आपल्यापाशी असलेली वस्तू आपली आहे ही गोष्ट व्यवहारासाठी बरोबर आहे. आपल्या शर्टाला आपण माझा शर्ट आहे असंच म्हणणार, पण व्यवहार व्यवहारापुरता न राहता जर अंतःकरणामध्ये शिरला तर तो साधनेचा नाश करतो. व्यवहारामध्ये आपण मात्र शहाणपणानं वागत असतो. समजा आपला पाय लचकला आणि त्याला सूज आली, दुखायला लागला, तर आपण त्याला औषध लावू, पण ते औषध आपण डोळ्यात घालत नाही, तोंडात घेत नाही. का बरं? कारण आपल्याला अपाय होईल. मग प्रपंचात जर असे सावध आपण आहोत तर परमार्थात का नाही? परमार्थ मार्गामध्ये परमार्थाला मारक असलेल्या गोष्टी जो आतमध्ये घेत नाही तो साधक असतो. आपण सर्वसामान्यतः तिथे बेसावध राहतो, कारण परमार्थ मारला गेला तर जीवनामध्ये कुठे बदल होतोय? श्री महाराज म्हणत नाहीत का, आज नाम घेतलं नाही तर कुठे काय बिघडलं? असं असल्यामुळं नाम घेतलं काय आणि नाही घेतलं काय असा दृष्टिकोन बनतो. पण नोकरीवर गेलो नाही तर पगार मिळणार नाही म्हणून मनुष्य कसं का होईना नोकरीवरती जातो. लेट मार्कही पडू देत नाही, का? तर पैसे कट होतील. म्हणजे जागरूकता ठेवणं हे आपल्याला जमत नाही, कळत नाही असं नाही, पण परिणाम जिथे घडतो तिथे आपण ती जागरूकता ठेवतो. परमार्थ साधनेनं आत जो परिणाम होणार आहे तो आपल्याला दिसत नाही म्हणून आपण तिथं जागरूक राहत नाही. साधक तो आहे जो परमार्थातही अत्यंत जागरूक राहतो. कामानं नुकसान होणार आहे, क्रोधानं लोभानं नुकसान होणार आहे, अभिमान ठेवून चालणार नाही, कारण मी महाराजांचा हे केवळ वाक्य नसून हे माझं जीवन आहे याची जाणीव साधकाला असते.
नाहीतर मी महाराजांचा असं म्हणायचं आणि विपरीत परिस्थिती आल्यानंतर महाराजांनी माझ्याबरोबर असं का केलं असा प्रश्न करायचा. हे साधकाचं लक्षण नाही. म्हणजे आतील क्रोध, काम, अभिमान तसाच राहिला, मीपणा तसाच राहिला, शाब्दिकतेनं मात्र म्हणायला लागला की मी महाराजांचा आहे. हे काही खरं साधकपण नाही. साधकपण ते आहे जे समर्थ म्हणतायत, थोरपणासी पाडिले, वैभवासी लाथाडिले, महत्वासी झिंझाडिले विरक्तीबळे. हे विरक्तीबळ त्यांनी कुळाभिमान, लोकलाज या बाबतीतही सांगितलेलं आहे. ही विरक्ती आली कुठून? विवेकाच्या अभ्यासामधून आत बांधली गेली. नाहीतर वैराग्य स्मशानात गेल्यानंतर क्षणापुरतं सगळ्यांना येतं. असं स्मशान वैराग्य साधकापाशी असत नाही. तो कायम त्या जाणीवेमध्ये असतो की माझं इथे काहीही नाही, जे आहे ते भगवंताचं आहे, माझ्या सद्गुरूंचं आहे. परमार्थामध्ये अनुभव आला तरच मी पाऊल टाकेन ही स्वार्थजन्य भाषा झाली. श्री महाराज म्हणतात की अनुभव येईल मग मी नाम घेईन, हे म्हणणं वेडेपणाचं आहे. आधी नाम घ्या मग अनुभव येईल. साधकामध्ये हे लक्षण अंतर्बाह्य दाटलेलं असतं. अनुभवाच्या प्रतीक्षेमध्ये साधक राहत नाही. मला काहीतरी कळेल, मला काहीतरी जाणवेल, काहीतरी अनुभवाला येईल, ही अपेक्षा, ही इच्छा जिथून निर्माण होते तीच अभिमानाची जागा आहे. ती जागा साधकानं सद्गुरूंच्या पायी अर्पण केलेली असते. नामाच्या साधनेमध्ये, ध्यानाच्या साधनेमध्ये अनुभव आहेत हे कुठून कळलं? श्रवणामधून तरी कळलं किंवा ग्रंथांच्या अभ्यासामधून कळलं. पण हे शाब्दिक ज्ञान असतं, हे खरं ज्ञान असत नाही. शिष्यानं, साधकानं त्याचं शाब्दिक ज्ञान सद्गुरूंच्या पायी अर्पण केलेलं असतं. चारही वेद, सहाही शास्त्रे पाठ असलेले अनंतशास्त्री होते. श्री महाराजांच्या चरणी पडून ते श्री महाराजांना म्हणाले, माझी विद्या घेतली असं म्हणा. नंतर त्यांचे श्री ब्रह्मानंद महाराज झाले. हे साधकाचं लक्षण आहे. माझं काही आहे ही जाणीव जर ठेवत साधना केली तर आपल्यापाशी असलेला विंचू जवळच ठेवला मात्र त्याला खायला घातलं, कधी ना कधीतरी तो डंख मारणारच. जो विंचू मारून टाकतो तो साधक आहे. पूर्ण मेल्यानंतर सिद्धावस्था येते, म्हणजे अहंकार पूर्ण नष्ट झाल्यानंतर देवच त्याचा होतो, ही गोष्ट खरी आहे. पण त्याचा अभ्यासही आहे ना, म्हणून तर मुमुक्षुनंतर साधक दशा आहे. अन्यथा मुमुक्षु दशेनंतर सरळ सिद्धावस्थाच असती. मुमुक्षु दशेत कळलं ना की आता संतांशिवाय पर्याय नाही, मी व्यर्थ गुंतलो आहे तर आता शरण जातो, झालं, शरण गेला आणि मग सिद्ध झाला, असं होत नाही. शरणागत होण्याची प्रक्रिया हळूहळू जीवनामध्ये घडत जाते. बनत बनत बन जावे अशी वस्तुस्थिती आहे परमार्थाची, आणि हे घडत जाणं म्हणजे साधक दशा आहे. गुरुदेव रानडे एके ठिकाणी म्हणतात की it's a long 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 process. He long process जो करतो तो साधक आहे.
आता अभिमानाची जागा व्यवहारातच आहे का? मुळीच नाही, साधनेतही आहे. म्हणजे गाडी माझी आहे, पैसा माझा आहे हा जसा अभिमान आहे, तसं मी नाम घेतो, मी ध्यानाला बसलो आहे, माझं उत्तम ध्यान लागतं, माझं अगदी एकतानतेनं नामस्मरण होतं, आज उत्तम नामाची बैठक झाली, आज उत्तम ध्यानाची बैठक झाली, यासुद्धा जाणीवा आपल्या अभिमानामधूनच येत असतात. हा सुद्धा अभिमान परमार्थामध्ये चालत नाही. कुणाचं ध्यान झालं आणि कोणी ध्यान केलं हेच आपल्याला नीट माहीत असत नाही. आपल्याला चित्ताच्या मनाच्या शांत अवस्थेमुळं असं वाटतं की ध्यान उत्तम झालं, पण ज्याला हे कळतं ध्यान उत्तम झालं, तो जर म्हणाला माझं ध्यान उत्तम झालं, तर त्यानं स्वतःला देहाशीच नाही जोडलं का? जर आपण सच्चिदानंद स्वरूप परब्रह्मच आहोत तर माझेपणा ठेवायला तिथे जागाच नसली पाहिजे. माझं नाम झालं, माझी ध्यानाची बैठक झाली, ही भाषाच, ही स्मृतीच नसली पाहिजे. पण ही स्मृती आपल्यापाशी असते. ही जाणीव, ही स्मृती घालवण्याचा साधक प्रयत्न करतो. ही स्मृती भेदामुळे येते. मी एक वेगळा देहरूपानं आणि चैतन्य रूपानं एक नांदणारं तत्व निराळं असा भेद त्या ठिकाणी असतो. मी नाम घेतलं असं तो म्हणतो. वस्तुतः नाम ज्या चैतन्य तत्वातून येतं ते चैतन्य तत्वच तो असतो. म्हणजे विचार केल्यास नाम, परब्रह्म आणि तो स्वतः या तीन वेगवेगळ्या गोष्टी असतच नाहीत. तरीही तो म्हणतो मी नाम घेतलं आहे. म्हणजे झालं की नाही अज्ञानात्मक बोलणं? असं साधकाचं असत नाही. हा वेगळेपणाचा भेद साधक घालवून टाकतो. भेदाचा मडघा मोडीला, अहंकार सोडून पाडिला, पायी धरून आपटीला संदेह शत्रू. जणू एखाद्याला पायानं पकडावं आणि गरगर फिरवून आपटून मारून टाकावं, तशा पद्धतीनं हे द्वैत साधक मारतो. ही समर्थांची दिलेली उपमा इतकी परखड आहे आणि इतकी खरी आहे की याशिवाय दुसरा पर्याय त्या ठिकाणी असत नाही. आपण घरात कुत्रं पाळतो पहा, ते कुत्रं कधीतरी कोणावर तरी ओरडतं, कधीकधी मालकालाही चावायला येतं, कधीकधी लाड करतं, पण आपण त्याचे लाडच करतो, त्याला सांभाळून घेतो आणि गोंजारतो. साधक जो आहे तो संदेहाला, द्वैताला, भेदाला, अहंकाराला असं गोंजारत बसत नाही, त्याचे लाड करत नाही. असू दे असू दे, नंतर जाईल असं तो भेदाबाबत म्हणत नाही. प्रखर आणि कडक वैराग्य आत असल्यामुळं त्याला अहंकार सहनच होत नाही. ज्या ठिकाणी अहंकाराला अभिमान आला त्या ठिकाणी तो सावधानतेनं त्याला मारून टाकतो.
आता अहंकार दृश्य आहे का? डास समोर आला आणि त्याला मारून टाकलं असं अहंकाराला मारता येत नाही. अहंकाराला मारायला एकमेव उपाय म्हणजे भगवंताचं नाम, सद्गुरूंनी दिलेलं साधन, आत्मानुसंधान. तिथे घट्ट जो राहील तो अहंकाराला आपोआपच मारेल. म्हणजेच साधक साधनेत घट्ट राहण्याचा प्रयत्न करतो, तो त्याचं नामाचं अनुसंधान बिघडू देत नाही. कुणीही हा प्रयोग करून पाहावा की ज्या क्षणी आपल्याला राग येतो किंवा काम, क्रोध, मोह, मत्सर यापैकी कुठलाही विकार येतो, त्या क्षणी श्री महाराजांना किंवा आपले जे कुणी सद्गुरू असतील त्यांना डोळ्यांपुढं आणावं आणि भगवंताचं नाम कळकळीनं घ्यावं. जो विकार आहे तो शमतोच शमतो. त्याचा प्रभाव पूर्ण जरी गेला नाही तरी कमी निश्चित होतो. पूर्ण जात नाही, कारण आपल्या साधनेची तीव्रता असत नाही. साधनाभ्यासानं ज्याची तीव्रता वाढते त्याच्या बाबतीत तो विकार टिकतच नाही. इथेही विचार करून पहा, आता मला संताप येत आहे, आता मी कामाच्या अधीन होतोय, मोहाच्या लोभाच्या अधीन होतोय, हे कळावं तरी लागेल ना, की जेणेकरून आपण तिथे सावध राहून सद्गुरू स्मरण करू. ही सावधानताच नसेल, नकळत आपण काम, क्रोध, लोभ याच्या आहारी जात असू तर आपण साधक नाही. म्हणून समर्थ सावधानता सांगतात, म्हणून समर्थ असे उल्लेख करतात की तो धरून आपटतो, पाडून मारतो वगैरे वगैरे. सावधानता असेल तरच असं कृत्य करता येतं. येणारा विकार स्पष्ट दिसतो आणि स्वतःच्या तपसामर्थ्यावरती, वैराग्याच्या विरक्तीच्या बळावरती साधक त्या विकाराला हाणून पाडतो. पूर्वी निरूपणात आपण उदाहरण पाहिलंय पहा. वैकुंठ निवासी मामासाहेब दांडेकर नावाचे फार थोर संत होऊन गेले. उच्च शिक्षित होते. पुण्यामध्ये SP कॉलेजला ते प्राचार्य पण होते. स्वानंद सुखनिवासी जोग महाराजांचे ते सत्शिष्य. जोग महाराज ज्याप्रमाणे कीर्तन करीत त्याचप्रमाणे मामासाहेब दांडेकर सुद्धा कीर्तन करीत. ते प्राचार्य असताना विद्यार्थ्यांनी त्यांना एक प्रश्न विचारला. त्याचं असं झालं की स्वानंद सुखनिवासी जोग महाराज हे ब्रह्मचारी होते. देह ठेवायच्या आधी ते शिष्यांना म्हणाले की माझं ब्रह्मचर्य कोण घेणार? तर परमपूज्य मामासाहेब दांडेकरांनी हात वर केला, मी घेतो म्हणाले, आणि ते आजन्म ब्रह्मचारी राहिले. हे ब्रह्मचर्य व्रत सुरू असतानाच कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी त्यांना प्रश्न विचारला की सर, तुम्हाला कधी कठीण प्रसंग आला नाही का? कठीण प्रसंग म्हणजे समजून घ्यावं, ब्रह्मचर्याच्या आड येणारा कठीण प्रसंग. तिथं परमपूज्य मामासाहेब दांडेकरांनी दिलेलं उत्तर अत्यंत बोलकं आहे. ते म्हणाले की असा प्रसंग निश्चित आला, पण त्यावेळी मी हातानं मोठ्यानं टाळ्या वाजवून राम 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 असा नामाचा गजर केला आणि तो प्रसंग टळून गेला. ती उर्मी शांत झाली.
हे साधकाचं लक्षण आहे. अंतरात सावधानता असल्यामुळं विकार आलेला कळतो, पण विरक्तीच्या बळावरती त्याला हाणून पाडलं जातं. आणि हे विरक्तीचं बळ दोन्हीकडून वापरलं जातं. म्हणजे षड्रिपूंपैकी कोणी समोर आलं तर त्याला हाणून पाडलं, पण अंतरातील परमार्थही वाढवला. म्हणजे त्याच वैराग्याचा, विवेकाचा आधार घेऊन साधक जो आहे तो त्याचा आत्मानुसंधान अधिकाधिक घट्ट करतो. म्हणून समर्थ परमार्थास माजविले विरक्ती बळे असं पण म्हणतात आणि महत्वासी झिंजाडिले विरक्ती बळे असंही म्हणतात. महत्वासी झिंजाडिले म्हणजे वैभवामुळं किंवा प्रसिद्धीला आल्यामुळं आपलं जर महत्त्व वाढत असेल तर त्या प्रसंगाला सुद्धा तो वैराग्यानं, विरक्तीनं झिडकारून टाकतो. अंतरामध्ये सतत भेदाचा, द्वैताचा, अहंकाराचा पडदा फाडण्याचा अभ्यास सुरू असतो आणि त्या अभ्यासासाठी त्यानं घट्ट धरलेलं असतं ते सद्गुरुपदिष्ट साधन. पुढे आता समर्थ काय उपदेश करत आहेत तो भाग उजळणीमध्ये आपण यथावकाश पाहूया. अशाच प्रकारे त्यांनी साधकाचे आंतरिक प्रयत्न सांगितले आहेत. अपधाकासी ताडिले, लिंगदेहासी विभांडिले, पाषांडास पछाडिले विवेकबळे. हे सगळं पाहू, पण आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.